समोर वसलेले सुद्धा आमची भाषणं ऐकण्यापेक्षा बरेचसे त्यांचे पालक दिसत आहेत ते आपल्या मुलांची कला बघण्यासाठी उत्सुक असल्यामुळे ह्याच्यापेक्षा जास्त हा उद्घाटनाचा कार्यक्रम चालला तर ते खालून काहीतरी फेकतील एवढं लक्षात ठेवा आणि त्यामुळे अतिशय कमी वेळामध्ये स्वागत समिती अध्यक्ष म्हणून मी माझं बोलणं पूर्ण करेन शंभराव्या अखिल भारतीय विभागीय मराठी नाट्यसंमेलन सोलापूर याचा उद्घाटनाचा कार्यक्रम उद्या होईल परंतु प्रामुख्याने ज्या मंचा मंचावरून हे कार्यक्रम व्हायचे त्या मंचाचं पूजन असा कार्यक्रम ह्या ठिकाणी होतोय त्याला व्यासपीठावर बरीच मंडळी उपस्थित आहेत दोन तीन जणांचाच उल्लेख करेन कारण मगाशी म्हटल्याप्रमाणे कार्यक्रम जो तिथे प्रचंड आपापसात आप गप्पा चालले आहेत ज्याला म्हणतात की कलका चाललेला आहे तो बघता मी फार वेळ लोकांची नावं घेण्यात काही पॉईंट नाही प्रामुख्याने ज्यांनी आता अनेकांनी म्हटल्याप्रमाणे भाऊसाहेब मोने म्हटल्याप्रमाणे किंवा प्रकाशरावणे म्हटल्याप्रमाणे ज्यांनी हा विषय लावून धरला विजयकुमार सावंके असे विजयकुमार सावंके जे या नाट्यसंमनाचे प्रमुख कार्यवाहक आहेत ज्यांच्या चलो बडो अजूनही आणि पालकमंत्री असूनही असं वाटलं होतं असुन कसं होणार पण शिवाजीराव सावंतांनी असं म्हटलं की प्रामुख्याने कुठल्याही मोठ्या कार्यक्रमामध्ये मंडप जेवण आणि निवास म्हणजे येणाऱ्यांची हॉटेल हॉस्पिटल सर्व मान्यवर मजा आज पुढे चाललं हे संमेलन कसं होणार आहे याची माहिती एका मी इथेच राहायला असतो सगळे दिवस उपलब्ध असतो तर मग तुम्हाला याच्यापेक्षा शंभर पटीने मी मोठं करून दाखवलं असतो पण एकाच वेळेला सोलापूर जिल्हा माझ्याकडे आहे अमरावती जिल्हा माझ्याकडे आहे पुण्याचा आमदार मी आहे मंत्री म्हणून मुंबईत जायचं आहे आणि पूळ कोल्हापूरचं असल्यामुळे आठवड्यात एकदा कोल्हापूरला जायचं आहे या सगळ्या याच्यामध्ये वेळेची माझी खूप वडातान चालते तरीही आत्ता मी दोन उल्लेख केले पण असे खूप उल्लेख मी उद्या करणार आहे अशांच्या सहकार्यामुळे हे शंभरावं मराठी नाट्यसंमेलन इथे यशस्वी होईल या नाट्यसंमेलनाच्या निमित्ताने मला सर्व संयोजकांनी असा आग्रह धरला की सोलापूर ही कलाकारांची भूमी आहे आता मी प्रामुख्याने वेगवेगळ्या कलाकारांच्या कलाकृती पाहते जुळे सोलापूरला आम्हाला एक नाट्यमंदिर तुम्ही द्या असं त्यांनी म्हटलं आणि मी ते ताबडतोब घोषित केलं आहे महानगरपालिका त्याच्या तयारीला लागली आहे महानगरपालिकेने एक प्लॉट असाईन केला त्याची सगळी कागदपत्रं पूर्ण केली नियोजनचा मिश असतो त्यामुळे दहा कोटी रुपये मी लगेच सँक्शन केले लागले तर मी सुधीरबा मुंडेकरांकडे सांस्कृतिक विभागाकडे मागेन पण निमित्ताने जसं आपलं एक परंपरागत नाट्यगृह हुतात्मा आहे तसं जुळे सोलापूरमध्ये एक नाट्यगृह करण्याची निमित्ताने मी घोषणा केली आणि ती व्यवहारात आणेन आणि पुढचे तीन दिवस आज उद्या परवा जे अनेक कार्यक्रम या ठिकाणी व्हाजेल प्रचंड मोठ्या संख्येने नाट्यक्षेत्रातली मोठमोठी मंडळी येऊन पोचली आणि ते आता जिल्ह्यातल्या ज्या अन्य शाखा आहेत त्या ठिकाणी कार्यक्रमाला के केले गेले आहेत वेगवेगळ्या वेळेला ते त्यांच्या कलाकृतीमधून आपल्या सगळ्यांसमोर येणार आहे मी हे नाट्यसंमेलन अतिशय चांगलं व्हावं यशस्वी व्हावं सगळ्यांना आनंद देणारं व्हावं मला प्रकार